मित्रांनो, सध्या सोशल मीडियामध्ये एका हत्तीणीची आणि त्या हत्तीणीला वाचवण्यासाठी लोकांनी केलेल्या संघर्षाची कहाणी संपूर्णपणे सोशल मीडियामध्ये चालू आहे. ही गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावाची. मित्रांनो, नांदणी हे जैन धर्मीयांचं एक पवित्र धार्मिक स्थळ आहे आणि या धार्मिक स्थळामध्ये जैन धर्मीयांचा एक मठ आहे आणि या मठामध्ये गेली कित्येक वर्ष हत्ती पाळण्याची परंपरा चालू आहे आणि सध्या देखील या मठामध्ये महादेवी ही एक हत्तीण पाळली जात होती. या महादेवी म्हणजे माधुरी तिचं नाव आहे आणि तिला महादेवी हत्तीण असं म्हटलं जातं. आणि सध्या आता या महादेवी हत्तीण आणि तिचं या मठातून रिलायन्स इंडस्ट्री म्हणजेच अंबानींचं जे प्रायव्हेट अभयारण्य आहे वनतारा, जे गुजरातमध्ये स्थित आहे, त्या ठिकाणी तिला हलवण्याचं जे काय कारस्थान रचलं गेलं आणि ते जवळपास आता सक्सेसफुल देखील झाले. कारण का या महादेवी हत्तीणीला या नांदणी गावातून कालच ॲम्ब्युलन्सने, जी ॲनिमल ॲम्ब्युलन्स येते मोठी, त्या ॲनिमल ॲम्ब्युलन्सने वनतारा या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे. गावातील लोकांनी प्रचंड मोठा यासाठी संघर्ष केला, कारण का एक चार पाच दिवसापूर्वी या हत्तीणीवरून जी काही याचिका दाखल करण्यात आली होती आणि या हत्तीणीची हेळसांड होते आहे, त्या हत्तीणीची तब्येत बरोबर नाही आहे, तिचं आरोग्य खराब झालंय, अशी काही जी याचिका दाखल कोणी केली होती त्या याचिकेवर निर्णय देताना उच्च न्यायालयाने या हत्तीणीला वनतारा या अंबानींच्या अभयारण्यामध्ये नेण्याचे आदेश दिले होते. आणि त्याच्यानंतर मग प्रचंड प्रमाणात या नांदणी गावाच्या लोकांनी विरोध दर्शवला होता या गोष्टीला आणि सर्व लोक प्रचंड प्रमाणात अगदी मध्यरात्री देखील आपल्याला एकत्र येताना दिसले होते. कारण का त्यांना वाटत होतं की अचानकपणे मध्यरात्री देखील ही वनताराची ॲम्ब्युलन्स येऊन या हत्तीणीला घेऊन जाईल. तर जर बघितलं तर पुन्हा पुन्हा तेच प्रश्न मनामध्ये निर्माण होतात की जर कोणाची तक्रार नव्हती, इतका प्रचंड मोठा जनसमुदाय एखाद्या प्राण्यावरती या हत्तीणीवरती प्रेम करतोय, तर मग हा घाट का घातला गेला की या हत्तीणीला या ठिकाणावरून या वनतारामध्ये नेण्यात यावं. जर गावकऱ्यांचं म्हणणं बघितलं तर गावकऱ्यांनी सांगितलं की ही याचिका दाखल झाल्याच्या नंतर इथे जी काही मंडळी आली होती या हत्तीणीची तपासणी करण्यासाठी आणि आरोग्याची तपासणी करण्यासाठी, तर त्या मंडळींनी गावासमोर सांगितलं की ह्या हत्तीणीची तब्येत ओके आहे, एकदम व्यवस्थित, एकदम स्टेबल आहे हत्तीण. आणि त्याच मंडळींनी जेव्हा हेल्थ रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या हत्तीणीची तब्येत खराब झालेली आहे आणि या हत्तीणीला लवकरात लवकर वनतारामध्ये ट्रान्सफर करण्यात यावं. मग मित्रांनो, ही कसली ताकद आहे? ज्या व्यक्ती गावासमोर सांगतात की हत्तीण ओके आहे आणि त्याच व्यक्तींचा रिपोर्ट न्यायालयामध्ये सादर केला जातो, तर त्या रिपोर्टमध्ये असं सांगितलं जातं की हत्तीण अतिशय खराब परिस्थितीमध्ये आहे, या हत्तीणीची एकदम हेळसांड होते, तिला तात्काळ वनतारामध्ये ट्रान्सफर करण्यात यावं. तर मित्रांनो, ही सगळी ताकद आहे पैशाची.
आज या सगळ्या नांदणी गावाच्या लोकांच्या रूपाने आपण बघितलं की श्रद्धा, परंपरा काय असते. या लोकांनी या हत्तीणीवरील श्रद्धेपायी प्रचंड मोठा संघर्ष उभा केला, परंतु या अंबानींच्या पैशापुढे आणि या सगळ्या त्यांच्या ताकदीपुढे ही तुमची सगळी श्रद्धा, परंपरा ही सगळी हरले आणि आज पैसा जिंकलाय. आपण म्हणतो ना की प्रत्येक वेळी की जर तुमच्याकडे पैसा असेल तर सगळ्या काही गोष्टी शक्य आहेत. तुमच्याकडे पैसा असला की सगळ्या गोष्टी तुमच्या समोर हरतात. तर याचं मूर्तिमंत उदाहरण या नांदणी गावातील महादेवी हत्तीणीच्या हस्तांतरणाच्या प्रश्नावरून आपल्याला बघायला मिळालं. एका बाजूला लोक प्रचंड प्रमाणात संघर्ष करत होते, परंतु त्यांच्या संघर्षाला कोणत्याही प्रकारचं यश आलं नाही आणि जिंकला तो फक्त आणि फक्त अंबानींचा पैसा. मित्रांनो, असं तुम्ही म्हणाल की असं का, आज बरेच जण सांगतात की हत्तीणीची तब्येत जर खराब असेल तर तिला वनताराला मध्ये न्यायलाच पाहिजे होतं. मित्रांनो, वनतारालाच का? आज या हत्तीणीची तब्येत खराब होत होती असेल तर एखादे तुम्ही हेल्थ ऑफिसर असेल, कोण डॉक्टर जे असतील ते त्या ठिकाणी येऊन सुद्धा तिच्यावर काय ट्रीटमेंट करू शकत होते किंवा तिच्या ट्रीटमेंटचा जो काय खर्च असेल तो गाववाल्यांनी उचलला असताना आज प्रचंड प्रमाणात लोक या हत्तीणीच्या बाजूने उभे राहायला तयार आहेत. मग वनताराला नेण्याचा घाट का घातला गेला? आणि मित्रांनो, याचं उदाहरण जर बघायला झालं तर जेव्हापासून हे अंबानींचं प्रायव्हेट हे असं अभयारण्य आहे, हे कोणतंही सरकारी अभयारण्य नाही आहे, हे प्रायव्हेट त्यांनी स्वतःच्या मालकीचं अभयारण्य उभं केलेलं आहे आणि ते आज संपूर्णपणे देशभर जाऊन एक जे त्यांच्या लक्षामध्ये असे प्राणी येतात तेथे ते घेण्याचा प्रयत्न करतात. आणि असा प्रयत्न त्यांनी एकदा केरळमध्ये पण केला होता, परंतु केरळमध्ये लोक आपण बघतो की प्रचंड प्रमाणात हत्तीप्रेमी आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी या वनताराच्या सगळ्या लोकांना तिथून पळवून लावलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हे वनताराचे जे काही लोक आहेत ते तिथे जाण्याची हिंमत करत नाहीत. परंतु आता या लोकांनी जो मोर्चा वळवलाय तो महाराष्ट्र, कर्नाटक या ठिकाणी त्यांच्या माइंडसेटचं सरकार आहे, त्यांना वाटतं की या ठिकाणी आपल्याला यश येऊ शकतं, या ठिकाणी यश येऊन आपल्याला ह्या ठिकाणचे प्राणी आपल्याला नेता येऊ शकतात आणि त्यामध्ये त्यांना कुठेतरी यश आलंय आणि त्यातलाच एक प्राणी आता त्यांना वनतारामध्ये नेताना यश मिळालंच आहे. आणि ही जी महादेवी जी हत्तीण होती ती आता वनतारामध्ये गेलेली आहे. श्रद्धा, परंपरा या सगळ्या गोष्टी आज हरताना दिसल्या आणि फक्त आणि फक्त आपल्याला आज जर जिंकला कोण असेल तर फक्त अंबानींचा पैसा जिंकलाय. आणि या सगळ्या गोष्टीवर तुमचं काय मत आहे? इतका प्रचंड मोठा लोकांचा जनसमुदाय असताना, इतका प्रचंड मोठा लोकांचा सगळ्यांचा सपोर्ट असताना आज न्यायालयाने जो काही निर्णय दिला तो योग्य होता का? आज वनतारामध्ये जी महादेवी हत्तीण नेण्यात आलेली आहे ती गोष्ट जी झालेली आहे ती योग्य आहे का? की अजून कोणत्या गोष्टी गावकरी करू शकत होते किंवा इतर सगळे गोष्ट करू शकत होते का? जसं केरळात केरळमध्ये लोकांनी एक मोठा संघर्ष उभा करून त्या ठिकाणी जे काही वनताराचे अधिकारी किंवा हे जाऊन जे घाट घालत होते त्या ठिकाणी प्राणी आणण्याचे, तर त्या ठिकाणी जो त्यांनी मोर्चा चालवला आणि तिथून त्यांना हुसकावून लावलं. तसा प्रकारचा प्रयत्न इथे होऊ शकत होता का? तसा प्रय-, प्रकारचा प्रयत्न झाला का? याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.